नमस्कार नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, कशा सर्व? तर तुमच्यासाठी आज स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेला आहे. हा व्हिडिओ म्हणजे एक मनोरंजनात्मक आहे. जसं लहान मुलापासूनच हा घरी आलो आणि लहान मुलं का खेळत होते, तर खेळता खेळता तर चला बा त्याच्यापासून एक व्हिडिओ बनवू आणि हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर सर्व मुलं जमा झालेली होती आणि सर्वजण जे फटाके आणले ते सर्व मागत होते. तर आपण त्यांना फटाके न देता चला बा त्या फटाक्यातूनच एक व्हिडिओ बनवावं म्हणून एक व्हिडिओ तयार केलेला आहे की त्या फटाक्या आपण एक बॉक्स घेतलेला आहे सर्व. त्या बॉक्समध्ये हे बघू शकता तुम्ही, आता बॉक्स दाखवत आहे. तर हे बॉक्स वगैरे सर्व जमा केलेले आहे, जे जे वस्तू आणलं त्याचं. आणि त्याच्यातनी आपण ते जे फटाके आहेत की जसं <clears throat> झाड आहे, चक्री आहे, सुतळी बॉम्ब आहे, सुरकाळ्या आहे आणि आपलं छोटे छोटे फटाके आहेत की लसण फटाके आहे आणि सर्वजण मागत होते चकऱ्या वगैरे. तर आपण त्यांना फटाके न देता, आपण डायरेक्ट न देता ते सर्व पॅक केलेल्या बॉक्समध्ये. तर हे बघा, बॉक्समध्ये पॅक करताना लहान मुलं चोरू चोरू बघत आहे. तर आपण दरवाजा लावून घेतला होता आणि सर्व आहेत एक एक फटाका पॅक करत आहे. जसं की आपण <clears throat> सुरकाड एका बॉक्समध्ये टाकलेलं आहे आणि चक्रा पण एका बॉक्समध्ये टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर सुतळी बॉम्ब पण एका बॉक्समध्ये टाकलेले आहे. तर हे आपण आता त्यांना प्रत्यक्षात न देता किंवा गिफ्ट म्हणून त्याला सर्वजण देणार आहे. तर याच्यातून एक मनोरंजन पण होत आहे आणि कोण जिंकेल तर ते पण तुम्हाला समजणार आहे. तर हे बघू शकता मी आता आता हे सर्व बॉक्स आणलेले आहे आणि या बॉक्समध्ये सर्वजण एक एक आयटम फिक्स केलेले आहे आणि प्रत्येकाला आपण एक आयटम विचारणार आहे की बा या बॉक्समध्ये तुला काय पाहिजे आणि तेच त्या बॉक्समध्ये जर निघालं तर त्याला ते देणार आहे आपण गिफ्ट. आणि त्याच्यानंतर त्याला
येत काय काय पाहिजे एक सांग.
सुतळी बॉम्ब.
सुतळी बॉम्ब आहे येत नाही? चल पाहू दे. नाही, सुरकाळी निघाले. चला बाजूला.
बाजूला ये वंश तू.
चाल बाजूला वंशू, चाल दुसरा पै पाहिजे माग. तुला काय पाहिजे? अरे ते खुल्ला ना.
ते नाही, ते बाजून ठेव तू.
हा, नाव सांग. काय येत नाही?
सुतळी बॉम्ब.
सुतळी बॉम्ब आहे येत नाही?
संस्कारला भेटलं बक्षीस.
हो, कुणाला खुलते सुतळी बॉम्बचं बक्षीस? नाही, सुतळी बॉम्ब नाही येत नाही, झेब्रा छाप आहे. तोही कटला. चला, दोन गिफ्ट कपले. <clears throat> चला तिसरं सांग, काय पाहिजे तुले? काय आहे त्यात नाही? ओळख पटकन. हा.
सुनसुंदरी.
थांब, तू नाही.
सुसुंदरी.
अरे ते सुसून झाले ना, दुसरं पाय ना.
सुतळी बॉम्ब. सुतळी बॉम्ब.
थांब थांब थांब, दूर थांबा.
सुतळी बॉम्ब.
थांब थांब, तू एकटाच बोलत हा.
सुतळी बॉम्ब.
लाव डबल केलं ना चालू. काय पाहिजे सांग, ओळख.
सुतळी बॉम्ब.
सुतळी बॉम्ब आहे का नाही? सुतळी बॉम्ब. ए, विनायला खुललेल्या सुतळी बॉम्ब. हे पाय, हे पाय, सुतळी बॉम्ब निघालेले तुझ्याकडे. थांब थांब थांब.
घेऊन घ्या. घेऊन घ्या.
तू थांब थांब, आणखी एक घेऊन
घेऊन घ्या लागते.
हे पाय, सुतळी बॉम्ब.
विनयला खुललेल्या सुतळी बाम मध्ये फटाके, तर त्याला आपण देणार आहे 50 रुपये गिफ्ट.
द्या पहिले.
50 रुपये देणार आहे गिफ्ट. पाहिजे तुले? ते सर्व खुललेल्या एक गिफ्ट मध्ये विनयला, तर विनयला आपण त्याचं बक्षीस म्हणजे फटाके, सुतळी बाम फोडल्या, सुतळी बाम तो काही फोडू शकत नाही, त्याला कसं फटाक्याचा त्रास होईल, त्याच्यामुळे आपण त्याला 50 रुपये देत आहे गिफ्ट. बघा. ओके.
तर अशा प्रकारे विनयला आपण गिफ्ट दिलेलं आहे. तर हे लहान मुलांना फटाके न फोडू देता त्यांना आपण त्याच्याचपासून एक मनोरंजन करतात, त्यामुळे आपण त्याला सुतळी बाम वगैरे दिलेला नाही आहे आणि त्यांना सूर काडी वगैरे लसण फटाके असेच फटाके वाटून दिलेले आपण. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ <clears throat> आपण असेच व्हिडिओ घेऊन येणार आहे नेहमीसाठी तुमच्यासाठी मनोरंजनासाठी. Okay, bye. हे बघा, सर्व प्रकारे वाटून दिले, त्यामुळे सर्व मुलं खुश झालेले आहे आणि सर्व आनंदी आहेत अशा प्रकारे. चला, ओके, बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.